नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. प्रख्यात खगोलशास्त्रज्ञ पद्मविभूषण डॉक्टर जयंत नारळीकर यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज पुण्यात आयुका येथे श्रद्धांजली वाहिली. नारळीकर यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेऊन पुष्पहार अर्पण केल्यानंतर दोन्ही नेत्यांनी त्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केलंय. महापालिका निवडणुका जवळ येत असताना शिंदे गटाने एक मोठी राजकीय खेळी केली आहे. रवींद्र धंगेकर यांची शिंदे शिवसेना पुणे शहर अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री आणि पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने ही नियुक्ती झाली असून धंगेकर यांच्याकडे पुणे महानगर क्षेत्रातील पक्ष संघटना आणि विस्ताराची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते राजेंद्र हगवणे यांची 23 वर्षीय सून वैष्णवी हिने 16 मे रोजी आत्महत्या केली होती. हुंड्यासाठी तिचा छळ करण्यात आल्याचा आरोप तिच्या माहेरच्यांनी केलाय. या प्रकरणी पती शशांक हगवणे, सासरे राजेंद्र हगवणे यांच्यासह 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पती, सासू आणि नंदेला देखील अटक करण्यात आली आहे. पुण्यातील कैलासवासी श्रीमती लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर ट्रस्टमध्ये महत्त्वाच्या नियुक्त्या करण्यात आल्यात. ट्रस्टच्या अध्यक्षपदी सन 2025 आणि 26 या मंदिराच्या 128व्या वर्षाकरिता ॲडव्होकेट शिवराज कदम जहागीरदार यांची निवड करण्यात आली आहे. तर कार्यकारी विश्वस्तपदी ॲडव्होकेट रजनी उकरंडे, खजिनदारपदी युवराज गावडे, उत्सव प्रमुख महेंद्र पिसाळ आणि उपउत्सव प्रमुख म्हणून अध्यक्ष हलवाई यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राज्य सरकार सफाई आयोगाने सफाई कर्मचाऱ्यांच्या कायमस्वरूपी पुनर्वसनासाठी कालमर्यादा निश्चित करण्याचे निर्देश दिलेत. त्यांच्या पुनर्वसनासाठी शिक्षण, रोजगार आणि घरकुलांची सोय करावी असे आदेश आयोगाने दिलेत. हाताने मैला उचलणाऱ्या सफाई कामगारांच्या नियुक्तीस प्रतिबंध घालणाऱ्या 2013च्या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यावरही भर देण्यात आलाय. गुंड शरद मोहोळ याच्या खुनाचा बदला घेण्याच्या तयारीत असलेला ओंकार मोरेला पुणे गुन्हे शाखेने आता अटक केली आहे. मोरे हा या प्रकरणात फरार झाला होता, तर पोलिसांनी त्याला अटक केली आहे. त्याच्याकडून एक पिस्तूलही जप्त करण्यात आली आहे. तर यापूर्वी या गुन्ह्यात शरद मालपोटे आणि संदेश कडू यांना अटक करण्यात आली होती. पिंपरी चिंचवड सायबर पोलिसांनी शेअर ट्रेडिंगच्या माध्यमातून फसवणूक करणाऱ्यांना अनेक टोळ्यांचा आता पर्दाफाश केलाय. नागरिकांना जास्त परताव्याचं आमिष दाखवून बनावट ॲप्सद्वारे कोट्यावधी रुपयांची फसवणूक केली जात होती. तर या प्रकरणी विविध ठिकाणांहून अनेकांना अटक करण्यात आली आहे. पुढील तपास आता पोलीस करतायत. पुण्यातील रामटेकडी औद्योगिक वसाहतीत गेल्या 6 ते 7 वर्षांपासून कचरा आणि बांधकामाच्या ढिगाऱ्यांच्या समस्याने तिथले नागरिक त्रस्त होते.
येथे रात्रीच्या वेळी मृत जनावरं, ओला कचरा आणि राडारोडा बेकायदेशीरपणे टाकला जातो, ज्यामुळे दुर्गंधी पसरून रस्तेही अडवले जात आहेत. स्थानिक नागरिक आणि उद्योजकांनी वारंवार तक्रारी करूनही पुणे महानगरपालिकेने अद्याप कठोर कारवाई केलेली नाहीये. मात्र यावर तोडगा काढण्यासाठी आता PMCने गेट लावणे आणि रात्रीची गस्त वाढवणे यासारख्या उपायांवर विचार करत असल्याचं सांगितलं जात आहे. रामायणातील विविध पैलू बंदिशी आणि चित्रांच्या माध्यमातून उलगडणारा रामगान हा अनोखा दृकश्राव्य कार्यक्रम 24 मे रोजी पुण्यात आयोजित करण्यात आलाय. सेनापती बापट रस्त्यावरील भारतीय विद्या भवनाच्या नातू सभागृहात ही मैफल सायंकाळी 5:30 वाजता होणार आहे. यात दिग्गज कलाकार आपली कला सादर करणार आहेत. पुण्यात विजेचा कडकडाटासह काल झालेल्या मुसळधार पावसामुळे पुणे शहरातील अनेक भागात जनजीवन विस्कळीत झालंय. अवघ्या काही मिनिटात मोठ्या प्रमाणावर पाणी साचल्याने नागरिकांची तारंबळ उडाली आहे. कोथरूड, कात्रज, बाणेर, हडपसर, सिंहगड रोड, वाघोली आणि विश्रांतवाडी परिसरात पावसाचा जोर विशेषतः अधिक होता. तर पुणे महापालिकेने नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. आणि या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा NewsUncut.